चालू असे ही धारा अवरीत खंड त्यात कसलाही नाही. चालू असे ही धारा अवरीत खंड त्यात कसलाही नाही. क्षणाक्षणाचे नियोजन ते जीव हा समजू शकत नाही, जीव हा समजू शकत नाही. सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी श्री दत्तात्रय प्रभूंची दिनचर्या आपण कालच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर आज आपण श्री दत्तात्रय प्रभूंचे सप्तवेश जाणून घेणार आहोत. सप्तवेश म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूने सात वेश धारण केलेले आहेत आणि त्या सात वेशात प्रत्येक वेशामध्ये एका भक्ताला एका वेशामध्ये भेट दिलेली आहे. तर मग आज आपण श्री दत्तात्रय प्रभूंचे भक्त आणि त्यांची त्या भक्तांची भेट आणि श्री दत्तात्रय प्रभूंचे सप्तवेश जाणून घेणार आहोत. लीलादान, संबंधदान, ग्रहदान आणि कैवल्यदानाच्या माध्यमातून परमेश्वर या जीवाचा उद्धार करीत असतात. जीवाचा यथाधिकार आणि प्रारब्ध कर्माचा योग पाहता पाहता ज्ञानप्रेमाधिकार घडून या त्या हा परब्रह्म परमेश्वर त्या जीवाला, ते जे अयोग्य जीव आहेत त्यांना योग्य करून परमेश्वर त्यांना ज्ञान देत असतात, असं सर्वत्र श्री चक्रधर स्वामी भक्तिजनाला निरूपण करीत असतात. आणि त्याचप्रकारे पूर्वीच्या काळामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंची भेट घेऊन ज्ञान मिळवलेल्या भक्तांची संख्या खूप मोठी आहे. तसं जर आपण पाहिलं तर सोमऋषी, पद्मऋषी, सप्तऋषी, यदुराजा असे अनेक भक्त आपल्याला सांगता येतील. दैवल्य ऋषी झालं, असे अनेक भक्ता भक्त स्वामींचे त्या दत्तात्रय प्रभूंचे दर्शन घेऊन ते उद्धरून गेलेले आहेत. त्यांचं त्यांच्या आत्म्याचं कल्याण झालेलं आहे आणि ते श्री दत्तात्रय प्रभूचे भक्त होऊन त्यांनी त्यांच्या आत्म्याचं कल्याण करून घेतलेलं आहे. आणि तशा प्रकारे अनेक वेशाचा स्वीकार हे श्री दत्तात्रय प्रभूंचे एक वैशिष्ट्य आहे. तसं तर आपल्याला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनीही क्वचित प्रसंगी इतर वेश स्वीकारलेले आढळतो. जसं तर उदाहरणार्थ जो जोगी वेखे मानभुली क्रीडा आणि अवधूत वेश, बाळक वेश आणि यतिवेश असे एवढे इतके वेश श्री चक्रधर स्वामींनी धारण केलेले आपल्याला लीलाचरित्रात दिसून येतात. पण परंतु याचा अधिकाव श्री दत्तात्रय प्रभूंच्या ठिकाणी विशेष विशेषत्वाने जाणवतो. श्री दत्तात्रय प्रभूचे एकूण सात वेश परमार्गामध्ये सांगितलेले आहेत. सात वेश सप्तवेश सांगितलेले आहेत. सप्तवेश श्री दत्तात्रय प्रभूंचे आहेत.
आणि अशा प्रकारे ते वेश म्हणजे ऋषीवेश, ब्राह्मण वेश, पारधी वेश, व्याघ्रवेश, दिगंबर वेश, अवधूत वेश आणि मातंग वेश असे ते सप्तवेश आहेत.
असे ते सप्तवेश श्री दत्तात्रय प्रभूंनी धारण केलेले आहेत. पण आता या कोणत्या वेशामध्ये
कोणत्या भक्ताला श्री दत्तात्रय प्रभूंनी भेट दिलेली आहे? तर ती भेट म्हणजे या दत्तात्रय प्रभू चरित्रात मात्र विविध भक्तांना विविध वेशात भेट दिल्याचं प्रत्यक्ष संदर्भ आपल्याला आलेले आहेत. आणि आता तीच आपण कोणत्या कोणत्या भक्ताला कोणत्या वेशामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी भेट दिलेली आहे आपण ते जाणून घेणार घेणार आहोत.
एक सतत अबोल विरणी चेहऱ्यावर का विसावते, एक सत सतत अबोल विराणी चेहऱ्यावर का विसावते, हे ईश्वरा तुझ्या दर्शनासाठी हे अंतकरण का व्याकुळ होते, हे अंतकरण का व्याकुळ होते. श्री दत्तात्रय प्रभूंचं अमोघ दर्शनाविषयी आपण सर्वांनी अनेक वेळा ऐकलंच असेल, पण श्री दत्तात्रय जेव्हा आपल्याला श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन होतं का त्यावेळी आपल्या अंतःकरणाला शांती भेटते, आपल्या अंतर्मनाला शांती भेटते, आपल्याला त्या परमेश्वरावर श्रद्धा वाढते, भाव वाढतो, भक्ती वाढते आणि आपण एक योग्य भक्त होऊन जातो. आणि श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन असं अमोघ दर्शन आहे, ते होतच नाही आणि झालं तर आपल्याला त्याचा काहीतरी फायदा झाल्याशिवाय राहत नाही. श्री श्री दत्तात्रय प्रभूच्या दर्शनाला अमोघ दर्शन का म्हणतात? एक अशी एक महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाचं महत्त्व आणि त्यांच्या संदर्भातील असेल लीळाही आपण श्रवण करणार आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं वास्तव्य येळापूरला इथं होतं. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी दखले चांगदेव भट्टाला श्री दत्त श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाचं महत्त्व समजून सांगतात, महत्त्व निरूपण करतात. आणि ते महत्त्व निरूपण करत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, श्री दत्तात्रय प्रभूचं दर्शन ते अमोघ दर्शन किंगा, असं सर्वज्ञांनी तिथं निरूपण केलं आहे. अहो, इतर अवताराच्या दर्शनापेक्षा श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन हे महत्त्वाचे आहे. हे श्री दत्तात्रय श्री दत्तात्रय प्रभूचे दर्शन हे ला अतिशय लाभकारक असल्याची ग्वाही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी देतात. ते म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूचे अमोघ दर्शन म्हणजेच ते निष्फळ नाही जात. अमोघ दर्शन म्हणजे ते निष्फळ निष्फळ कधीच जात नाही, ते वाया कधीच जात नाही असा अर्थ विचारसूत्राचे भाष्यकार करतात. म्हणजेच श्री दत्तात्रय प्रभूचे दर्शन हे व्यर्थ कधीच जात नाही. कर्मराटीतील जर दर्शनीय असेल तर वंचित फळ प्राप्त होते. कर्मराटीतील जर मनुष्याला जर श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झालं तर त्यांना जी इच्छा करतील ते त्या फळाची प्राप्ती होते. आणि दैवराटीतील दैवराटीतील मनुष्याला जर श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झालं तर तो वेद, बोध, अनुसरण, ज्ञान, प्रेम, देहविद्या, संत फळ्यास इत्यादी फळाचा तो लाभकारक होतो, इत्यादी फळ त्याला लाभतात. आणि दर्शन
आणि अशा प्रकारे इत्यादी फळाचा तर लाभ तर त्यांना होतच असतो, पण दर्शन म्हणजेच बोध, तर बोध आणि त्या दर्शनामध्ये त्या मनुष्याला बोधही होतो आणि बोध तर होतोच होतो, पण त्याच्या मनात त्यांच्या अंतःकरणात एक त्यागाची भावनाही निर निर्माण होत असते आणि त्या बोधाने ते त्यागांतरी भरून तो दर्शनीय अनुसरणास प्रवृत्त होतो. आणि आणि अशा प्रकारे श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाने त्याचे सगळे दोषाचा नाश होऊन त्या भक्ताला ज्याला दर्शन झालं त्यांना सहाय्यही करतात, त्यांचा प्रमाद चुकून त्यांना चारी ज्ञाने मिळवून देतात आणि त्याला ईशप्राप्ती करूनही देतात. असे ते अमोघ दर्शनाचं वैशिष्ट्य आहे. इतर अवतार ज्ञान देऊन उतराई होतील, परंतु श्री दत्तात्रय प्रभूंचे तसं नाही. श्री दत्तात्रय प्रभूंचं फक्त दर्शन जरी या जीवाला झालं तरी त्याचं फळ इतकं लाभकारक आहे असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी निरूपण करत असतात. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाला अमोघ दर्शन असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारे असे हे श्री दत्तात्रय प्रभूंचे अमोघ दर्शन अनेक भक्ताला झालेले आहे आणि त्यांना त्यांचं फळसुद्धा भेटलेलं आहे आणि त्यांना त्यांचा लाभही झालेला आहे. आणि लीळादान, संबंधदान, ग्रह ग्रहणादान आणि कैवल्यदानाच्या माध्यमातून परमेश्वर या जीवाचा उद्धार करत असतात. जीवाचा यथाधिकार आणि प्रारब्ध कर्माचा योग पाहत पाहत ज्ञानप्रेमाधिकार घडवून चहुज्ञानाचे निकर्मे ईश्वर त्या जीवाचा उद्धार करीत असतात. जे जीव ज्ञानाला अयोग्य आहेत अशांना अयोग्य ते जे अयोग्य आहेत त्यांना योग्य करून त्याला परमेश्वर त्यांना ज्ञान देतात. अशी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची विचारसरणी आहे. पण पौराणिक काळात श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन घेऊन ज्ञान मिळवलेल्या भक्तांची संख्या आपल्याला बरीच मोठी दिसून येत असते. अनेक भक्तिजनाला, अनेक भक्ताला, अनेक जीवाला श्री दत्तात्रय प्रभूंनी दर्शन देऊन त्यांचा उद्धार केलेला आपल्याला दिसून येतं आणि त्यापैकी त्यांची संख्याही भरपूर आहे, सार्थक केलेलं आहे. त्यांचं दर्शन घेतल्यामुळे त्यांना अतिशय लाभ झालेला आहे. असे श्री दत्तात्रय प्रभूचं दर्शन अनेक भक्ताला झालेलं आहे, पण त्या दर्शनाचं एक विशेष वैशिष्ट्य वैशिष्ट्य आहे. श्री दत्तात्रय प्रभू दर्शन देताना प्रत्येक भक्ताला एक वेगळ्या रूपामध्ये दर्शन देतात. अशा प्रकारे श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरित्रात मात्र अशा प्रकारे अनेक भक्तांना विविध वेशात भेट दिल्याचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संदर्भ आपल्याला आढळून येताळी दिसत असतात. श्री दत्तात्रय प्रभूंचे पालवेशात अनुसया, पार्वती आणि लक्ष्मी सावित्री यांना दर्शन झालेलं आहे. तर मातंग वेशात अलरक राजाला, ऋषी वेशात सहस्र अर्जुनाला आणि व्याघ्र वेशात श्री चक्रपाणी महाराजांना दर्शन झालेलं आहे. आणि त्याचप्रकारे अवधूत वेशात परत यदुराजाला मदळसा राणीला दर्शन झालेलं आहे. आणि परत पारधी वेशामध्ये परशुरामाला आणि कुष्टी वेश कुष्टी वेशामध्ये सप्तऋषींना तर गोंधळाच्या वेशात डाखले चांगदेव भट्टांना दर्शन देणारे देणार होते तिथं, पण काही कारणामुळे ते देणं झालेलं नाही. आणि अशा प्रकारे श्री दत्तात्रय प्रभूंचं हे अमोघ दर्शन अनेक भक्ताला झालेलं आहे. आणि अनेक भक्ताला प्रत्येक भक्ताला एक वेगळ्या विविध वेशामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी दर्शन दिलेलं आहे. आणि तिथे एक चिंतनीय विषयाकडे आपले लक्ष वेधणे गरजेचं वाटते. श्री दत्तात्रय प्रभूंनी ज्या ज्या भक्तांना दर्शन दिलेलं आहे त्यांना आपली मनोकामना सांगण्याची, त्यांची काय इच्छापूर्ती करायची, तुम्हाला काय पाहिजे, काय दान द्यायचं आहे, असं काहीतरी मागण्याच मागित मागा तुम्ही मला, असं प्रत्येक भक्ताला श्री दत्तात्रय प्रभू म्हटलेले आहेत. आणि प्रत्येक भक्ताने श्री दत्तात्रय प्रभूकडून जे काही मागितलेलं आहे ते या समाज कल्याणासाठी त्यांनी मागितलं. आणि त्यांनी आपल्या स्वतःचं तर स्वतःच्या जीवनाचं तर त्यांनी सार्थक करून घेतलंच आहे, पण त्यांनी आपल्या स्वतःबरोबर दुसऱ्यांचंही जीवनाचं कल्याण करणारे हे श्री दत्तात्रय प्रभूंचे भक्त होते. एक सहस्र अर्जुन सोडून इतर कोणत्याही भक्ताने श्री दत्तात्रय प्रभूकडे कोणताही दुष्टपर सकाम भावना ठेवून मागणी केलेली नाही. दैवल्य ऋषींनी मातापुराला तुम्ही नित्य संवास घडावा आणि भद्रिका आश्रमीच्या ऋषींनी ज्ञाननिरूपणासाठी त्यांनी श्री दत्तात्रय प्रभूंना आमित्र आमंत्रण दिलेलं आहे. यातही जनकल्याण हितच आहे, जनाचं या जगाचं हितच त्यात सामावलेलं आहे. आणि त्यामुळे त्या ऋषींना सुद्धा श्री दत्तात्रय प्रभूच्या अमोघ दर्शनाचा लाभ तर झालेलाच आहे, पण त्यांनी त्या त्यांच्या लाभातला दुसऱ्यांनाही लाभ करून दिला. तुम्हा आम्हालाही आतापर्यंत श्री दत्तात्रय प्रभूंचं वात्सल्य या कलियुगामध्ये आहे, पण त्या भक्तामुळेच आहे. त्या भक्ताने श्री दत्तात्रय प्रभूकडून वरदान घेतलेलं आहे. देवाने प्रसन्न होऊन या भक्तिजनाला विचारलेलं आहे, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय दान द्यायचं. तेव्हा प्रत्येकाने या जगाच्या हितासाठी, तुम्हा आमच्या भविष्यासाठी एक मागणी देवाला मागून ठेवलेली आहे. त्यांचा हेत होता ज्या प्रकारे आम्हालाही दर्शन झालं त्यातील थोडासाही अंश नंतरच्या पिढीलाही हो, अशी ही पूर्वजांची विचारसरणी होती, अशी ही भक्तांची विचारसरणी आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येक भक्ताला श्री दत्तात्रय प्रभूंनी एक वेगळ्याच वेशामध्ये दर्शन दिलेलं आहे. पण प्रत्येक भक्ताने प्रत्येक दान मागत मागायच्या वेळेस एक वेगळं काहीतरी मागितलेलं आहे. स्वतःसाठी त्यांनी काहीच मागितलं नाही. जो स्वतःसाठी काहीच मागत नाही तोच खरा भक्त असतो. दंडवत प्रणाम. ही श्री दत्तात्रय प्रभूंच्या अमोघ दर्शनाची माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.